वादळातली पाखर आई बापा विना पोर, अशा या निराधारांना देई छाया बहीण ती थोर. जन्मभरी त्याग केला तिने स्वतःच्या सुखाचा, भावंडेच असती ठेवा जणू आनंदाचा. झेलत झळा त्या जगाच्या एकटीच ती राहिली, सांभाळिले बोरक्यांना दिली मायेची सावली, मायेची सावली.
घरी कोण कोण असतं तुमच्या? अरे म्हणजे तुमच्या घरामध्ये कोण कोण असते?
Cut. Okay, very good Siyaji, very good. मग कसा वाटला तुमच्या बहिणीचं शूटिंग?
सलोनी, तू पाणी पिणार काय? तुला ताण लागली असेल ना, तर कोल्ड्रिंक्स आणू.
चालेल.
हा, इथे बस, मी घेऊन येतो. हा.
<laughs> सलोनी, हे पे. हा, हे घे, पे. हा, पिया. हा, पे पे पे, तो पे. हा सलोनी, तू काय खेळायला तुला पसंत आहे इकडे?
मला ना बाहुल्यांबरोबर खेळायला खूप आवडतं.
हा, हो का?
मी ना सुरेखा दीदी बरोबर रोज बाहुलीने खेळते. मी घरी एकटी असते ना, मग मी खेळते.
अरे मग तिकडे तुमच्या घरी कोण कोण असते? हा,
घरी ना काकी असते आणि दीदी असते, सुरेखा दीदी आणि सिया दीदी पण असते. मग ना आम्ही खेळतो आणि मग ना मग काकी पण खेळते आणि मग दीदी की नाही, दीदी असते, सिया दीदी पण असते, काकी असते, मग सायली दीदी पण येते. मग आम्ही खेळतो सगळे सगळे असतात, मग मी खेळते.
मायेची सावली.
शी. काय करू? या मोहनचा फोन कधी लागतच नाही, काय करावं?
जागो मोहन प्यारे जागो, जागो मोहन प्यारे.
का ग? तुला कसं माहित की मोहन?
हा, काय काय?
नाही नाही, ते म्हणजे तू कुणाला उद्देशून हे गाणं म्हणतेस?
अगं बया बया बया, मी हो कशाला कुणाला उद्देशून हे गाणं बोलू?
तुला माहित आहे का प्यारे कोण ते?
अहो काकी, ते गाणंच तसं आहे की जागो मोहन प्यारे जागो. आणि मी कशाला हो जास्तीचं लावू त्यात? काकी, तुम्ही हे गाणं कधी ऐकलं नाही वय? एवढं हिट गाणं आहे हे. लहानपणी मी सिनेमाची लई शौकीन होती बघा, त्यात हे गाणं तर मला लईच आवडलं होतं. आणि गावात गणपती बसला ना की हे गाणं ढॅ वाजायचं.
तेव्हा वाजायचं ते वाजायचं, पण तू आता का वाजवतेस?
वाईच हो काकी वाईच, आलं वटावर म्हणून पडलं बाहेर. पण काकी, या गाण्यानी करंट लागला काय तुम्हाला?
काय? मला कशाला करंट लागेल?
मग तुम्ही तशा का म्हणतायसा?
कशा?
अशा हो भ्यायलागत.
हे बघ, मी भॅलीबिली नाहीये. मी तर आपले फोन लावत होते म्हणून.
कुणासनी लावत होतात फोन?
तुला काय वाटतं कुणाला लावत असेल?
घ्या, मला काय माहिती.
जा बरं, जा रंगू, तू इथून निघून जा. स्वतःही काम करत नाही आणि मलाही काम करू देत नाही.
जाते हा, मी जाते.
पण काकी, सिया आणि सलोनी कधी येणार हो?
त्या येत किंवा नाही येत, तुला का चौकशा?
नाही, तुम्ही म्हणालात ना ती सलोनी शूटिंग बघायला गेली आहे म्हणून मी विचारलं.
ती शूटिंग बघायला गेली असेल नाही तर मटणात गेली असेल, कशाला चौकशा तुला? जा, ती भांडी पडली आहेत ना तेवढी घासून टाक.
जाते मी, जाते.
जा. आगाव मेली, नको त्या चौकशा कडाल पुढेच.
ही फाईल घ्या. आलं ना लक्षात?
हो सर.
उद्या नाही तर परवापर्यंत झाली तरी चालेल.
Okay sir.
तुमचं काम फार प्रॉम्प्ट आहे म्हणून हे तुमच्यावर सपोज आहे.
Thank you sir.
मिस सुरेखा,
Yes.
ही फाईल कॉन्फिडेन्शियल आणि इम्पॉर्टंट आहे. I believe in you for this work.
Thank you sir.
तुम्ही थोडं ओव्हरटाईम करून करू शकाल का हे काम?
नाही म्हणजे तसं काही नाही आहे, मी करू शकेन सर, नक्की करू शकेन.
अरे हां, एक विसरलोच मी.
काय सर?
बाय the way, तुमची होम रिस्पॉन्सिबिलिटी काय आहेत? कोण कोण आहे घरी?
सर आम्ही चार बहिणी आहोत, म्हणजे माझ्यासह सिया, सायली आणि सलोनी.
हां, are they studying?
नाही सर, फक्त सायली.
आणि बाकी?
ती फिल्म इंडस्ट्रीमध्ये आपलं नशीब आजमावते.
वा वा, गुड. आणि तिसरी?
Saloni? Sir, Saloni
What she is doing?
sir, तिला ना थोडासा प्रॉब्लेम आहे,
हो हो हो, अच्छा
म्हणजे शी is physically आणि.
अच्छा, ओके ओके. म्हणून ती घरी असते हो ना?
Yes sir.
मग असं करा, ओव्हरटाईम राहू दे, घरची जबाबदारी आहे तुमच्यावर. ऑफिसच्या टायमिंगलाच करा ही फाईल पूर्ण, चालेल.
सर मी करते ही फाईल, पण सर I promise you की परवापर्यंत ही फाईल तुम्हाला मिळून जाईल.
गुड. म्हटलं ना, I believe in you. ती कोण म्हणाला तुमची बहीण?
सलोनी सर?
हां, सलोनी. ती एकटीच असते का घरी?
नाही सर, आम्हाला काकी आहे, त्या असतात आमच्याबरोबर.
हो, बरं आहे.
अरे कौस्तुभ बुआ, हाँ वो शॉट लगा लो. हाँ क्या हुआ? अरे वो ऋषिकेश बैठा है. अच्छा हाँ. हेलो
हेलो भैया.
हाँ इंदर बोल, पोहोचला तू?
अरे भैया हम तो वहाँ कब के पहुँच गए हैं, पर 2 बजे वहाँ से निकले थे हम, 3 बजे यहाँ पहुँच गए हैं। पर भैया यहाँ गुलशन जी है नहीं है।
नहीं आए? कुठे गेले?
कुठे गेले, कहाँ गए वो तो पता नहीं, बस उन्हीं का इंतजार कर रहा हूँ भैया यहाँ.
पर तू तिथेच आहे ना?
अरे हाँ भैया यहीं से हम बात कर रहे हैं.
वेट कर वेट कर, आएंगे आएंगे.
हाँ हाँ भैया वेट तो वो तो करूँगा ही. अरे भैया ऊपर उन्हीं से काम क्या है लेकिन?
अरे बोला तो था तुझे, अमाउंट लेना है उनसे.
अरे हाँ आठवला आठवला, हाँ हाँ हाँ.
हाँ
भैया भैया एक बात पूछनी थी.
हाँ बोल.
हाँ हाँ पॅकअप झाला क्या? हो गया का?
कोणी गेले है कोणी है? हाँ पर तू क्यों पूछ रहा है?
नहीं बस भैया ऐसे ही पूछा हमने, कुछ नहीं कुछ नहीं, ऐसे ही.
ऐसे ही पूछ रहा है?
अरे कुछ नहीं भैया, बस ऐसे ही. वो मेरा एक दोस्त है ना, जूनियर आर्टिस्ट है वो समीर, बस उसके बारे में पूछना था, कुछ काम था उससे.
अच्छा.
वो है ना भैया कि गया वो?
अरे नहीं वो तो गए हैं, लेकिन अपना वो विलन जो है ना ऋषिकेश, हाँ त्याला थांबवला है.
अच्छा अच्छा अच्छा,
नहीं नहीं उसके 2-4 शॉट बाकी है लेने के.
तो ठीक है भैया फिर रखता हूँ मैं.
हाँ रख. अरे अरे सुन, वो बोला है वो काम कर देना.
अरे हाँ जरूर करेंगे भैया, जरूर करेंगे.
हाँ वो चेक ले लेना और लेने के बाद हमको फोन कर.
हाँ हाँ वो तो ले लेंगे भैया.
हाँ ठीक है, चल रखो.
हाँ तो रखिए भैया, ओके रखते हैं हम.
अच्छा. अरे कौस्तुभ वो शॉट रेडी किया कि नहीं? आ रहे.
हॅलो सिया, अगं मी बोलते.
हा दी, बोल ना.
मग सिया काय म्हणताय?
काय नाही बस.
सलोनी काय म्हणते? पाहिलं शूटिंग? खुश?
हो दी, खुश आहे.
आज काय होतं ग?
म्हणजे?
म्हणजे अगं शूटिंग कशाचं होतं? Serial, फिल्म काय?
हां, मूवीचं होतं.
सलोनी राहिली का ग चांगली?
हो हो, अगदी चांगली राहिली.
करमलं का ग तिला?
हो हो दी.
त्रास नाही ना दिला?
नाही नाही.
बरं मग परत केव्हा निघताय?
बस निघतोच आहे आता.
आत्ताच?
हो.
म्हणजे शूटिंग संपलं का?
हो दी, संपलं.
केव्हा?
संपलं म्हणजे पॅकअप व्हायचं आहे, पण माझे शॉट संपलेत.
मग निघा ना.
हो दी, निघतोच आहोत.
काय ग,
हा दीदी.
सलोनी कुठे आहे ग?
ती ना असेल इथंच कुठेतरी.
असेल इथंच म्हणजे?
अगं म्हणजे माझं शूट सुरू होतं तेव्हा इथेच कुठेतरी बाजूला खेळत होती ती.
असं का?
हां, तिच्याकडे I mean.
ठीक आहे, निघा मग. आणि हो सिया, येताना ती जे काही मागेल ना तिला घेऊन दे. हां,
काय
नाहीतरी मागून मागून मागते तरी काय ती, एखादा ड्रेस, बावल्या, नाहीतर तिच्या खेळणी. कोण जाणे या बावल्यांच्या विश्वात नाही कधी बाहेर पडणार आहे बिचारी.
देते मी दीदी बरोबर तिला. ठेवू का?
हो ठेव.
ओके दी, बाय.
काय रे, काय म्हणतोय मग केतन?
काय नाही, अजूनही थोडी काकू सुरू आहे त्याची, पण डोंट वरी, त्याला कन्व्हर्ट करणं ही माझी जबाबदारी आहे.
बघ बाबा, समजाव त्याला.
अगं तेच करतोय ताई.
तरी अजूनही
असतं अगं वयच तसं असतं हे. परिस्थिती एक असते आणि वस्तुस्थिती वेगळी. पण मला खात्री आहे तो तयार होईल, नक्की तयार होईल. बघ.
हर्षदा आवडली की नाही त्याला?
आवडली? अगं आवडलीच नाही, तो वरकरणी तसं दाखवत नाहीये फक्त.
वरकरणी?
अगं त्याचा तोच एका कायम आहे. माझं अजून शिक्षण व्हायचंय, ग्रॅज्युएशन नंतर बघू लग्नाचं.
अरे पण तोपर्यंत हर्षदाच्या घरातले थांबतील का?
नाही ना, तेच तर सांगतोय मी त्याला.
मग काय म्हणतो?
तेच शिक्षणाचं.
त्याच्या मनात आहे तरी काय नक्की?
काय नाही ग, नको नको म्हणणारी मुलं काय आणि मुली काय, सुरुवातीला असंच म्हणतात, मग होतात सुतासारखी सरळ.
प्रशांत, हर्षदाला दाखवलंय ना त्याला?
हा, अगं किती वेळा सांगत आहे, दाखवली त्याला.
तसं नाही, मी म्हणते दाखवलं तरीसुद्धा.
हो स्वारी तरीही अडलेली आहे, पण तू काळजी करू नकोस, मी करतो सगळं बरोबर.
नाहीतर असं कर ना प्रशांत, दोघांना एकसाथ हिंडू फिरू दे ना, म्हणजे तेवढेच विचाराने जवळ येतील.
काय?
नाहीतरी आजकालची मुलं मुली वैचारिक पसंतीला जरा महत्त्व देऊ लागलीच आहेत.
हो, तो पण आमचा प्रयत्न सुरू आहेच.
बस तर कर बाबा लवकर. एकदाचे केतनचे दोनाचे चार हात झाले ना की मी मोकळी. आणि हे पण म्हणतात केतन बिझनेसमध्ये माझ्या हाताशी आला ना की मलाही थोडी उसंत मिळेल. त्यांनाही आजकाल झेपत नाही रे प्रशांत.
हो बरोबर आहे, अगं त्यासाठीच त्याला इथे बोलवून घेतलेलं आहे ना. बाकी काय म्हणतेस?
ठीक आहे,
नाही नाही, जावई बापू काय म्हणतायत
ते पण व्यवस्थित.
अजून?
अरे प्रशांत, येताना त्याच्यासोबत हर्षदाचा फोटो पाठव.
हा, अगं कोणत्या काळात वावरतेस ताई? अगं ही नेटची जनरेशन आहे, असं कोणी फोटो मागवतं का हल्ली कोणी?
मग कुठे पाहू तिला?
फेसबुकवर बघून घे.
मला नाही लावता येत ते कॉम्प्युटर.
केतन आला ना तर त्याला दाखवायला सांग, नाही तर जावई बापूंना सांग, ते देतील उघडून फेसबुक.
बघते रे बाबा, काय तुमचा जमाना रे.
दादा, तुम्ही माझ्या बहिणीला बघितलं का? उसके हाथ में खिलौना था. दादा, माझ्या बहिणीला बघितलं का?
नाही.
ती दोन वेण्या घातल्या होत्या. इथंच तर खेळत होती. तरी मी तिला सांगितलं होतं जास्त लांब जाऊ नकोस. कुठं शोधू मी हिला? सलोनी, चंदू, माझ्या बहिणीला पाहिलंस?
इथेच खेळत होती मॅडम मगाशी.
अरे हो, पण आता कुठंच दिसत नाहीये ती.
मॅडम काळजी करू नका, असेल इथेच कुठेतरी.
अरे कधीपासून शोधतेय मी तिला. प्लीज, म्हणजे तुम्ही कोणी बघितलं ना तर प्लीज मला लवकर सांगा.
बरं, आम्ही शोधतोच.
हां, thanks.
चल आपण देखतो.
काकी, अगं काकी,
काय ग?
काकी अगं अजून आल्या नाही त्या दोघी.
अगं मला सांगून जातात का कधी येणार आहेत त्या?
अगं काकी तसं नाही म्हणत आहे मी, पण मगाशी फोन येऊन गेला ना सियाचा, आम्ही निघतोय म्हणून. उशीर झाला ना ग आता.
गेले असतील भटकायला.
भटकायला?
म्हणजे फिरायला ग, फिरायला गेले असतील. अगं आता बाहेर शूटिंग बघायला गेल्यात म्हणजे बाहेरचं काही बघून येणार नाहीत का त्या? येतील, कशाला एवढी काळजी करतेस?
Saloni, Saloni, Saloni.
Siya जी, ये फिल्म एक बार रिलीज होने दो,
जी
फिर देख लेना मैं क्या कह रहा हूँ।
काय का सलोनी, तिथं कशाला गेली होतीस? आणि झोपली काय होतीस तिथे? ती काय झोपायची जागा आहे? आणि कुणी दाखवली तुला ती जागा?